तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी जी घटक चाचणी क्रमांक दोन होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक दोनच्या साठी मराठी विषयाची एक प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. इयत्ता आठवी मराठी विषयाची घटक चाचणी क्रमांक दोनची प्रश्नपत्रिका. पहिला प्रश्न असेल तुम्हाला खालील उतारा व्यवस्थित वाचायचा आहे, वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. एकूण पाच गुण असणार आहेत. तर बघा, हा उतारा आधी पूर्ण पहिले व्हिडिओ पॉज करून वाचून घ्या. आता बघा की आपल्या शिक्षणाची शेवटची पायरी कोणती असं विचारलेलं आहे. बघा, आपण वाक्यापाशी थांब, वाक्य बोलता येणे, वाक्य वाचता येणे, वाक्य लिहिणे आपल्या शिक्षणाची शेवटची पायरी आहे. असं इथं उत्तर तुम्ही एक गुणांसाठी लिहू शकता. त्यानंतर खेत्री महाराजांच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराची वैशिष्ट्य कशी होती? तर्कशुद्ध होतं उत्तर आणि तर्कसंगत होतं. तर हे दोन तर्कशुद्ध आणि तर्कसंगत हे दोन शब्द इथं लिहायचे आहेत. स्वामीजी स्वामीजींनी खेत्री महाराजांच्या लक्षात ठेवण्याचे कोणते रहस्य सांगितलेलं आहे? तर लक्षात ठेवण्यासारखं रहस्य कोणतं, कोणतीही गोष्ट? हम्म तर बघा, मन एकाग्र करणं, तासन तास ध्यानाचा अभ्यास करणं आणि मन केंद्रित असल्यामुळे ते लक्षात होतं आणि पाठही होऊन जातं. तर हे त्यांची ट्रिक आहे, ते रहस्य त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, कविता वाचायची आहे. तर ही कविता व्यवस्थित वाचायची आहे, पाच गुणांसाठी एकूण. अनवाणी म्हणजे काय? योग्य उत्तराला गुण करा. अनवाणी म्हणजे बिगर चपलांच, त्याला म्हणायचं अनवाणी. आता बघा, पाऊस आल्यानंतर झालेले बदल, कोणतेही दोन बदल कविता वाचून लिहायचे. कविता व्यवस्थित वाचा, दोन्ही उत्तरं मिळून जातील. कवितेतील शेतकऱ्यांची कोणतीही दोन कामे, तर कविता वाचायची आणि शेतकऱ्याची यातील कोणती दोन कामं दिलेली आहेत ती लिहायची. त्यासाठी ही कविता व्यवस्थित वाचा. आता बघा, लिंग बदला, कोंबडा कोंबडी, तसं म्हैस काय येणार ते तुम्ही इथं कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा सांगा काय येणार ते. खालील शब्दांची संधी सोडवायची, नाहीसा आणि एक एक यांची संधी सोडवायची. आता बघा, उपमेय आणि उपमान, हा आंबा साखरेसारखा गोड आहे, याचं उपमेय आणि उपमान काय येणार ते व्यवस्थित शोधून लिहायचं. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार, एकूण चार गुणांसाठी लेखन विभाग. तुमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांना आवाहन करणारे सूचना फलक तयार करायचे. तर हे व्यवस्थित एवढ्या सगळ्या ओळींमध्ये एक पाच ते सहा सूचना असणाऱ्या, हां, तुम्ही त्याला असे पॉइंट करू शकता, ज्या ज्या सूचना आहेत त्याला एकाखाली एका रेषेत व्यवस्थित त्याचं टायटल देऊ शकता. वरती फलक लेखन हा विभाग असा टायटल देऊन पॉइंटमध्ये सूचना देऊ शकता. ठीक आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील जो विषय आहे त्याचे घटक चाचणीची प्रश्नपत्रिका बघूया. Okay, thank you.